नमस्कार, माझे नाव रुपाली रामचंद्र चव्हाण. मी भिगवण येथून आलेले आहे. मी Dattakala International School and Junior College इथं सहशिक्षिका म्हणून कार्य करत आहे. तर आज आम्ही इथे आमच्या स्कूलचे सर्व विद्यार्थी घेऊन हे अ, बारामतीमध्ये श- छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जे अ, अ, ऐतिहासिक नाण्यांचे व नोटांचे जे प्रदर्शन आयोजित केलेले आहे, त्यानिमित्त आम्ही सर्वजण हे प्रदर्शन पाहण्यासाठी आज इथे आलेलो आहोत. आणि खरोखरच खूपच सुंदर अशी नाणी आणि खूप अ, पौराणिक सर्व नाणी, ब्रिटिश काळातील नाणी, अ, शिवाजी महाराजांच्या काळातील शिवराई, अशी विविध प्रकारची नाणी आम्हाला आज इथे पाहावयास भेटली. आज आमच्या सोबत आलेले आमचे सर्व विद्यार्थी खूप खूप आनंदी झालेले आहेत. जे आपण पुस्तकात पाहतो ते आज प्रत्यक्षात त्यांना जे इतिहासाच्या पुस्तकात जी अ, शिवरा शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जी अ, शिवराई वापरली जात होती, ती शिवराई आज खरोखर त्यांना प्रत्यक्ष पाहायला भेटली. एक आणा, दोन आणा अ, किंवा इ- अ, दुसऱ्या देशांच्याही नाणी व नोटा यांचं सर्व ज्ञान आज विद्यार्थ्यांना भेटलेलं आहे. खरोखरच हे प्रदर्शन खूप सुंदर आहे आणि अ, हे प्रदर्शन ज्या आयोजकांनी आयोजित केलेले आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि अ, अ, इतर शाळांना, बारामतीमधील इतर जे काही शाळा असतील किंवा आजूबाजूच्या परिसरामधील सर्व शाळांना म- मी एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही सुद्धा आवर्जून तुमच्या शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक यांनी आवर्जून या अ, प्रदर्शनास भेट द्यावी आणि अ, विद्यार्थ्यांना एक अलौकिक असा अनुभव द्यावा, अ, एवढीच माझी विनंती.
धन्यवाद मॅडम. नमस्कार, आपण या ठिकाणी आता नटराज नाट्यकला मंदिर या ठिकाणी आहे आणि बरेच स्टुडंट, विद्यार्थी या एक्झिबिशन घेण्याचा आनंद घेतात. या ठिकाणी हे सर्व स्टुडंट बघत आहात, हे पाहू शकता, हे छोटे छोटे स्टुडंट म्हणा, हे सर्व बघा, त्यांच्या चेहऱ्यावर किती हास्य आहे. हे एक्झिबिशन खरंच चांगलं आहे. आणि या ठिकाणी आज जे सर्व आहेत, सरांना विचारूया की सर, तुम्ही कुठल्या स्कूल आलेले आहात आणि हे एक्झिबिशन तुम्हाला कसं वाटलं? सर नमस्कार. सर, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव रघुनाथ झोळ. आम्ही सगळेजण, हे विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, आम्ही सगळेजण भिगवणच्या दत्तकला शिक्षण संस्थेमधून आलेलो आहे. आमचं Dattakala International School आणि Junior College या शाळेतील हे सगळे विद्यार्थी आहेत. आणि सर, सांगायचं म्हणजे जसं आम्हाला समजलं की बारामतीमध्ये आजपासून हे अ, एकदम छान असं हे हिस्टॉरिकल जे अ, नाण्यांचं जे एक्झिबिशन प्रदर्शन या ठिकाणी भरणार आहे.
प्रदर्शन, हा. हम्म, हम्म.
आम्हाला जसं सर समजलं त्या दिवशी आम्ही मुलांना सांगितलं आणि आमची परवानगी घेऊन आम्ही या ठिकाणी खूप उत्साहाने सगळे शिक्षक असतील, विद्यार्थी असेल, आम्ही सगळे या ठिकाणी हे पाहायला पाहायला आलेलो आहे.
याच्या अगोदर असं प्रदर्शन कधी तुम्ही पाहिलं होतं का?
नाही सर, कुठंच पाहिलेलं नव्हतं. म्हणून तर आम्हाला ज्यावेळेस हे समजलं त्यावेळेस आम्हाला याचा खूप आनंद झाला. आणि जसं आम्ही आलो तसं शेजारच्या पण जे स्कूल असतील, स- परिसरातील बारामती असेल किंवा परिसरातील जे लोक असतील, त्यांनी नक्की ह्या एक्झिबिशनचा आनंद घ्यावा असं मला वाटतं.
शेजारी मॅडम पण आहे. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, तुमचं नाव?
सुप्रिया अमोल आटोळे.
तुम्ही काय सांगता या एक्झिबिशन बद्दल?
खरं तर बघता आपण पुस्तकातच बरी चित्र बघत असतो, चित्रांवरून एवढा इतिहास कळत नाही की जो समक्ष आपण डोळ्याने पाहिला तर कळू शकतो. आणि तो बघण्याचा अनुभव आज आम्हाला, जिवंत अनुभव आज आम्हाला इथे या ठिकाणी आलेला आहे. आणि खरंच इतिहासाची पानं उलगडायची कामं या प्रदर्शनातून विद्यार्थ्यांची आणि आमची झालेली आहेत. त्याबद्दल हे जे प्रदर्शन ज्यांनी आयोजित केले त्यांचं मी खूप खूप मनापासून धन्यवाद देते की त्यांच्यामुळे आज आम्हाला विद्यार्थ्यांना घेऊन यायच्या ही संधी आणि हा हे जे सगळं सर्वजणांना आनंद मिळायचं कारण हे फक्त ह्या, या ठिकाणी आल्यामुळे झालेलं आहे. तसंच विद्यार्थ्यांना आम्ही जवळून दाखवूही शकलो की कशा प्रकारची नाणी शिवाजी महाराजांच्या काळात देखील होती, की ज्यांच्या मुलांना मुलांना प्रत्येक वेळेस वाटतं की शिवराई म्हणजे कोणतं नाणं आहे, नक्की कसं आहे, हे दाखवायचं आम्हाला संधी आज उपलब्ध झाली, त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद सर.
जे आजूबाजूचे स्कूल आहेत त्यांच्यासाठी तुमचा मेसेज काय राहील?
हा, की आजूबाजूच्या स्कूलला एवढंच मेसेज राहील की तुम्ही पण आवर्जून या, मुलांना जवळून इतिहास दाखवा की जे आज काळ काळोखामध्ये नष्ट होत चाललेल्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला समक्ष बघायला आनंद मिळेल.
शेजारी विद्यार्थी आहेत दत्तकला ग्रुप स्कूलचे. दीदी नमस्कार, तुला काय सांगायचं याबद्दल?
अ, माझे नाव सेजल मोरे आणि अ, मी ह्या एक्झिबिशनबद्दल असं सांगणार अ, असं सांगू इच्छित आहे की अ, आम्ही मी ह्या ॲक्च्युली मी पर्सनली ह्या सगळ्या गोष्टी मोबाईलवरती पण नव्हत्या पाहिल्या, ज्या की मला आज बघायला भेटल्या. जसं की भारतीय पोस्टाचे तिकिटे असतील, जे की जुन्या काळापासून, ते तर अ, आत्तापर्यंत मी पाहिलेच नव्हते, ते आज मला बघायला भेटले. अ, तसेच नोटा वगैरे सगळं, जसं की शिवाजी महाराजांच्या काळातील सर्व जे अ, नाणी असतील, नोटा असतील, ते देखील मला पाहायला भेटल्या व मला अ, खरंच असं वाटतं की मी सॅटिस्फाय झाले की आज मी इथे आले आणि स्कूलने आम्हाला इथे आणलं, त्याच्याबद्दल मी खरंच सगळ्यांचे अ, धन्यवाद मानते.
तुझ्या बरोबरचे जे विद्यार्थी आहेत आता स्कूलमध्ये त्यांना तुझा काय मेसेज राहील?
माझा असाच मेसेज राहील की तुम्ही देखील इथे या व अ, जे आले नाहीत अ, ते इथे या व जे आले त्यांनी पण हे सगळं अ, सर्व गोष्टी नीट पहा व अ, सर्वचा हे इतकं हिस्टॉरिकल आहे व बघण्यासारखं आहे की तुम्हीही त्याचा आनंद घ्या.
धन्यवाद.
ज्याला बोलायचंय त्यांनी इकडे या.
नमस्कार, मी वर्षा रघुनाथ झोळ, मी Dattakala International School शाळेतून आलेली आहे. खरंच हे जे नाण्याचे प्रदर्शन आहे ना, एक अतिशय भव्य आणि अतिशय सुंदर असं नाण्याचं प्रदर्शन, अलौकिक सोहळा आज आम्हाला बघण्यास मिळाला. असं वाटतं की डोळ्याचं पारणं फेटलं, जो भूतो न भविष्य ते असा हा आम्हाला प्रदर्शनाचा अनुभव आज आलेला आहे. इतकी मुलांना इतकं ज्ञान, अलौकिक ज्ञान आज मिळालेलं आहे. इथं मुलांना घेऊन आल्याचं समाधान प्रत्येक आमच्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही पाहू शकता. एवढेच बारामती ज्यांनी हे प्रदर्शन भरवलेलं आहे या मुलांना साठी किंवा या ज्या नागरिकांसाठी तुम्ही तिथं येऊन खरंच हे प्रदर्शन बघण्यासाठी आहे. आपल्या ज्ञानामध्ये भर घालणं गरजेचं आहे. इतक्या राजांचे महाराजांचे दुर्मिळ नाणे आम्हाला पाहण्यास मिळालेले आहे. तसेच जे परकीय राष्ट्र असतील त्यांचे नाणे असतील, आपला इतिहास हा खूप मोठा आहे आणि हा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर नाणी तर खूपच महत्वाचे आहेत आणि अशी नाणी आपल्याला आज पाहायला इथं मिळालेली आहेत. मी खरंच कौतुक करते आणि प्रदर्शनाने जे आयोजक आहेत त्यांचं मी खरंच आभार मानते. आज आम्हाला इथं खूप खूप आनंद झालेला आहे सर.
ओके, धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
शेजारी एक विद्यार्थी आहे. दादा नमस्कार. दादा तुझं नाव?
माझं नाव पृथ्वीराज सचिन साखरे. मी दत्तकला शिक्षण संस्थेतून आलो आहे.
काय म्हणायचं तुला या ठिकाणी तू आज जे बघतोय, नाणी म्हणा, नोटा म्हणा, याबद्दल तुला काय सांगायचं आहे?
ही सगळं प्रदर्शन खूप चांगलं होतं. मला हे बघून खूप आनंद झाला.
हम्म.
असे नाण्यांचं प्रदर्शन मी पहिल्यांदा बघितलं होतं. हे सगळं बघून मला खूप इतिहासाबद्दल हे सगळं बघून मला इतिहासाबद्दल थोडंफार माहिती मिळाली. त्याबद्दल मी या सगळ्यांचा आभार मानतो.
बरोबर आहे, धन्यवाद. दीदी, तुझं नाव?
तनिषा निंबाळकर. मी पहिल्यांदाच अशा प्रदर्शनामध्ये आले आहे आणि परत पण येणार आहे एकदा तरी. इथं आल्यामुळे आपल्याला सर्व हिस्टॉरिकल गोष्टी असतील, नोटा, तिकीट हे सर्व पाहायला मिळालं, जे की अ, शिवा शिवाजी महाराजांच्या काळातील असतील नोटा वगैरे, काही नाणी सर्व पाहायला भेटले. ह्याबद्दल आमच्या स्कूलचं खूप धन्यवाद.
ओके, धन्यवाद. दीदी, तुझं नाव?
समृद्धी कुंडलिक बंडगर.
तुला काय सांगायचं याबद्दल? आता नाणी नोटा बघते त्याबद्दल.
तर मी आधी हे नाणे बघितले पण नव्हते. इथं आल्या मला खूप छान वाटते आणि हे नाणे अतिशय छान आहेत. कसं त्यांचं कोरले त्यांना ते पण माहित नव्हतं. इथं आल्या ते आजोबांच्या पंजोबाच्या काळात हे असे होते, आम्हाला माहित पण नव्हते. इथं आल्या खरंच आम्हाला खूप छान वाटलं. धन्यवाद.
धन्यवाद.